Ambernath नगरपालिकेवर ठेकेदारांचा वरदहस्त असल्याचं धक्कादायक चित्र पुन्हा एकदा समोर आलंय. पालिकेच्या कार्यालयातच दोन ठेकेदार गटांमध्ये चक्क फ्रीस्टाईल हाणामारी झाली. विशेष म्हणजे ही हाणामारी थेट पोलिसांच्या समोरच सुरू होती. पालिकेत गेल्या काही दिवसांपासून वादात असलेल्या दोन ठेकेदारांमध्ये बॉस्को सुसाईनाथ आणि व्यंकटेश पिचीकरण अखेर थेट धक्काबुक्कीपर्यंत यांची मजल गेली. फेरीवाल्यांच्या निवडणुकीसाठी सुरू असलेल्या बैठकीदरम्यान आणि पोलीस बंदोबस्त असताना दोन्ही गटांनी एकमेकांवर हल्ला चढवला. व्यंकटेश गटाच्या समर्थकांनी बॉस्को याला जबर मारहाण करत गंभीर जखमी केलं, तर कार्यालयातच मोठा गोंधळ उडाला. सुरक्षा रक्षक आणि पोलीस घटनास्थळी उपस्थित असतानाही दोन्ही गट थांबण्याचं नाव घेत नव्हते. पोलिसांनी हस्तक्षेप करून या गटांना रोखण्याचा प्रयत्न केला, मात्र त्यावेळी आरोपी एकमेकांवर धावून जात होते. शेवटी पोलिसांनी परिस्थिती नियंत्रणात आणत दोन्ही गटाच्या गुंड्यांना ताब्यात घेतलं आणि पोलीस ठाण्यात आणून पुढील कारवाई सुरू केली. अंबरनाथ पालिकेत झालेली हाणामारी प्रशासनाच्या कार्यपद्धतीवर मोठं प्रश्नचिन्ह निर्माण करणारी आहे. The police news bureau, Ambernath.